शेतकऱ्यांच्या संदर्भात देखील या ठिकाणी विषय आला की तुम्ही अनाऊन्स केले, पैसे मिळाले नाहीत, पैसे दिले नाहीत. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जे घोषित केलं होतं, या बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजमध्ये त्या ठिकाणी दहा हजार कोटी हे इन्फ्रास्ट्रक्चरचे होते, दोन हजार कोटी आपण नरेगातनं देणार होतो आणि बाकी सगळी थेट मदत होती. या संदर्भात मला आपल्याला सांगितलं पाहिजे की हे जे पॅकेज आहे याच्यामध्ये तीन हेक्टरची मर्यादा आपण ठेवली होती आणि तीन हेक्टरच्या मर्यादेत एन डी आर एफचे पैसे दिल्यानंतर देखील आपण रबीच्या हंगामाकरता दहा हजार रुपये अतिरिक्त तीन त्या ठिकाणी हेक्टरी देण्याचा निर्णय केला होता. या संदर्भात पशुपालकांना देखील पशुधन हानीसाठी आपण पैसे द्यायचं कबूल केलं होतं, त्याचे सगळे पैसे आपण दिलेले आहेत. नरेगाच्या अंतर्गत जे आपण म्हटलं होतं त्याची काम चालू आहेत, त्याच्याकरता पूर्ण पैसा आपल्याकडे उपलब्ध आहे. अतिवृष्टीमुळे ज्या बुजलेल्या सिंचन विहिरी होत्या त्याच्या कामाकरता तीस हजाराच्या मर्यादेपर्यंत आपण जे पैसे द्यायचे होते सत्तावीस हजार विहिरींच्या दुरुस्तीकरता ते ऐंशी कोटी रुपये आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. सार्वजनिक उपयुक्त सुविधा, विद्युत काम, रस्ते, इमारती, लघु व मध्यम तलाव आणि दुरुस्ती पुनर्बांधणी या कामांना आपण पैसा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्यातल्या काही कामांना आपण हे सांगितलंय की तुम्ही कामाची सुरुवात करा, आम्ही पुढच्या बजेटमध्ये किंवा त्याच्यामध्ये त्याच्याकरता निधी उपलब्ध करून देऊ, त्यामुळे तेही काम आपण झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे आपण शेती पिकाच्या नुकसानाकरता, शेतजमिनीच्या नुकसानाकरता जे पैसे दिले होते आणि बी बियाणाकरता जे पैसे दिले होते त्या संदर्भात दोन जी आर आपण काढले होते. एक पहिला जी आर आपण काढला होता दहा हजार पाचशे सोळा कोटीचा, दुसरा आपण त्या ठिकाणी जी आर काढला होता नऊ हजार सहाशे अकरा कोटीचा. यापैकी आता थेट जी मदत आहे ती जवळपास पंधरा हजार सात कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष खात्यामध्ये गेलेले आहेत. आणि आकड्यामध्ये सांगायचं झालं तर पिकाचे पैसे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत. आणि इथे सांगण्यात आलं की दहा हजार रुपयाची घोषणा केली पण ते गेले नाहीत, ते दहा हजार रुपये एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी ही जी काही मदत आपण केली होती त्या मदतीच्या अनुषंगाने निश्चितपणे आपण सगळी कारवाई जी आहे ती पूर्ण केली आहे. यासोबत राज्यामध्ये कापूस खरेदीच्या संदर्भात देखील एक प्रश्न निर्माण झाला होता. विशेषतः यावर्षी सीसीआयने पहिल्यांदाच उत्पादकतेवर आधारित कापूस खरेदी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे काही ठिकाणी सरासरी उत्पादकता ही बारा क्विंटलची आल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. त्या संदर्भात आपण केंद्र सरकारलाही विनंती केली आणि केंद्र सरकारशी आपण त्या ठिकाणी चर्चा करून हा निर्णय केला की उत्पादकता पकडत असताना जी उत्पादकतेतली पहिली तीन जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची जी सर्वाधिक उत्पादकता आहे त्याला सरासरी उत्पादकता पकडावी आणि त्या संदर्भातला निर्णय राज्य सरकारने घेतला आणि आता बाराशे सत्याहत्तर किलो प्रति हेक्टर सरासरी उत्पादकतेच्या ऐवजी तेवीसशे अडुसष्ट किलो प्रति हेक्टर अशा पद्धतीनं आपण निर्णय केलेला आहे. आणि आता ही जी खरेदी चाललेली आहे त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याचा कापूस जो आहे हा त्या ठिकाणी परत जाणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही आपण निश्चितपणे केली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन याच्या कामाची सुरुवात झाली आहे. यावर्षी त्याकरता अर्थमंत्र्यांनी तीनशे एक्कावन्न कोटी रुपयाची तरतूद आपल्याला दिलेली आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाडा या दोन विभागातल्या शेतकऱ्यांकरता ही कृषी संजीवनीची योजना एक प्रकारे गेम चेंजिंग योजनाच्या पहिल्या टप्प्यातली गावं ही आपल्याला तिथे झालेलं ट्रान्सफॉर्मेशन पाहायला मिळत आहे आणि म्हणून आता हा दुसरा टप्पा चालू झालेला आहे आणि यातनं तीन हजार गावांमध्ये शेती शाळा घेऊन जवळपास तेराशे गावात महिला शेती शाळा घेण्यात आली आणि जवळपास एक लाख चौवेचाळीस हजार जे वैयक्तिक शेतकऱ्यांनी अर्ज वेगवेगळ्या योजनांकरता दिले होते त्यालाही पूर्णपणे मान्यता ही देण्यात आलेली आहे. जवळपास चार हजार नऊशे सव्वीस ग्रामपंचायतीमधल्या सरपंचाचं प्रशिक्षण करून आणि सहा हजार तीनशे बत्तीस कृषीताईंची निवड करून आपण पाच हजार आठशे एकतीस गावाचं सूक्ष्म नियोजन आराखड्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे आणि त्याला वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आपण या योजनेतनं पैसा देतोय. बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट, या स्मार्ट प्रकल्पामध्ये दहा हजार गावांमध्ये आपण त्या ठिकाणी ॲग्री बिझनेस हा विषय हातामध्ये घेतलेला आहे आणि त्यातनं त्या ठिकाणी जी काही कृषीची व्हॅल्यू चेन तयार करायची आहे, मूल्य साखळी तयार करायची आहे, त्याचा प्रयत्न आपण करतो. साडेसात लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि या अंतर्गत मायक्रो प्रोसेसिंग असेल, गोदाम असेल, प्रक्रिया उद्योग असेल, मिल्स असतील, अवजार बँक असतील. आणि मला सांगताना आनंद वाटतो की एकीकडे हा प्रकल्प आहे जागतिक बँकेचा आणि दुसरीकडे मॅग्नेट प्रकल्प आहे की ज्याच्यामध्ये आपण ॲग्री बिझनेसचा दुसरा प्रकल्प आहे ज्यात एफ पी ओला आपण ट्रेनिंग देतोय. याचा परिणाम असा आहे की मध्यंतरीच्या काळात आम्ही काही एफ पी ओची इंटरॅक्शन केलं, त्यातल्या एका एफ पी ओने आता जवळपास शंभर कोटीची उलाढाल ही त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे आणि म्हणून मायक्रो प्रोसेसिंगमध्ये आता मोठ्या प्रमाणात हे कार्य देखील आपल्या राज्यात चाललेलं आहे. हे सगळं करत असताना आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज देण्याचा आपण निर्णय केला होता. मला सांगताना आनंद वाटतो की आपण राज्याच्या या योजनेकरता सव्वीस हजार सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये हे खर्च करतो आहोत आणि शेतकऱ्यांना मोफत वीज देतो आहोत. म्हणजे जे सव्वीस हजार कोटी रुपये हे कदाचित त्यातले सगळे नाही पण पोर्शन हा शेतकऱ्यांकडनं आपण घेतला असता, आज त्यांना मोफत वीज मिळते आहे आणि त्याकरता राज्य सरकारने पुढाकार घेतला आहे. यासोबत आपल्याला कल्पना आहे की देशातला नव्हे तर एशियातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड अशा प्रकारचा सौर वीज पुरवठ्याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला. सोळा हजार मेगावॅट आपण ऊर्जा निर्मिती करतोय. महाराष्ट्र पहिलं राज्य आहे, शेतकऱ्यांकरता वेगळी त्या ठिकाणी वीज पुरवठा कंपनी आपण तयार केलेली आहे. या कंपनीच्या अंतर्गत सोळा हजार मेगावॅट सौर ऊर्जा आपण निर्मित करतो आणि मला सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास तीन हजार मेगावॅट तर पूर्ण झालेली आहे आणि वेगवेगळ्या स्टेजला असलेल्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्याचा विचार केला तर यामध्ये या सोळा हजार मेगावॅटपैकी किमान बारा ते तेरा हजार मेगावॅट वीज ही आपण दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरपर्यंत त्या ठिकाणी तयार करू शकू. खरं तर पूर्ण सोळा हजार झाली असती, पण मॉड्यूल्सच्या शॉर्टेजमुळे काही आपल्याला कालावधी त्या ठिकाणी लागतोय आणि जवळपास हे सगळे प्रकल्प जे आहेत यामुळे मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची योजना आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांना आपण कृषी पंप सौर ऊर्जेवर देणं सुरू केलं आणि इतका प्रचंड प्रतिसाद हा शेतकऱ्यांनी या योजनेला दिला आहे. कदाचित राज्याच्या लोकप्रिय योजनांमध्ये आपल्याला लाडक्या बहिणीनंतर याच योजनेचा नंबर लागेल, इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी हा ऍक्सेप्ट करतायत. आणि याच्यामध्ये अकरा लाख नव्वद हजारापैकी एकट्या महाराष्ट्रामध्ये सात लाख अडतीस हजार पंप आपण स्थापित केले आहेत. हो हो अशा पद्धतीचे हे या ठिकाणी करणार आहोत. आणि हे करत असताना आपण विजेचे दर देखील आता कमी केले आहेत, त्याचे आता माहिती देऊन मी आपला अधिक वेळ घेत नाही. पण अध्यक्ष महोदय, या निमित्ताने कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही ativrusti चा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण सतराला कर्जमाफी केली, आपण वीसला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आहे आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केलं आहे की एक जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो.